तालुक्यातील शिवणी रसुलापूर येथे भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठच्या वतीने कॅन्सरमुक्त महाराष्ट्र अभियान अंतर्गत दोन दिवसीय निशुल्क कर्करोग तपासणी शिबिराला सुरुवात झाली आहे. या शिबिराचे उद्घाटन आमदार प्रताप अडसड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उद्घाटनाला अध्यक्ष म्हणून शिवणीच्या सरपंच श्वेता देशमुख, प्रमुख अतिथी भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठचे विदर्भ प्रमुख विनोद जागडा, तालुका अध्यक्ष प्रवीण सव्वालाखे, विशेष अतिथी म्हणून डॉक्टर सुभाष जागडा, डॉक्टर रमेश तातुडकर, विनोद गोंडाने, पुरुषोत्तम बनसोड, मधुकर गावंडे, विजय गावंडे यांच्यासह प्रशांत देशमुख, मनोज गावंडे, विनोद तर्रेकर, मनीष जाधव, पत्रकार सागर सव्वालाखे हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन उद्धव पारवे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन शिवणी रसुलापूर येथील जागडा परिवार आणि तांदुळकर परिवार यांनी केले होते. कर्करोगाचे निदान आणि कर्करोगास कारणीभूत जीवनशैली टाळण्यासाठी जागरूकता निर्माण करणे या उद्देशाने भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार बावीस दरम्यान कॅन्सरमुक्त महाराष्ट्र अभियान हा विशेष उपक्रम राज्यभरात राबविण्यात येत आहे. अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाच्या अत्याधुनिक मोबाईल कॅन्सर डिटेक्शन बसच्या माध्यमातून आणि महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष ललितजी गांधी यांच्या विशेष सहकार्याने महाराष्ट्रामध्ये किमान एकशे एकतीस कॅन्सर तपासणी शिबिराचे आयोजन करून किमान दहा हजार नागरिकांच्या मोफत कॅन्सर तपासणीचे उद्दिष्ट ठेवले आहे, ज्यामध्ये स्तनाचा कर्करोग, गर्भाशयाचा कर्करोग, प्रोस्टेट कर्करोग, तोंडाचा कर्करोग आणि ब्रॉन्कायटिस कर्करोगच्या तपासण्या होणार आहे. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.